धुळे तालुक्यातील नेर येथे गारपीट वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचे आगमन झाले होते. तसेच मुसळधार पावसामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच अचानक अवकाळी पाऊस आल्याने गारपिटासह वादळी वाऱ्यामुळे मका पीक, बाजरी, ज्वारी, गहू, कांदा पीक हे जमीनदोस्त झाले असून शेतकरी वर्ग चिंतेतूर झाला आहे. ऐनवेळेस काढणीवर आलेले पिकाचे देखील नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडातील घास अवकाळी पावसाने हिसकावून घेतला आहे. नेरसह परिसरातील खंडालाय, नवे भदाणे, जुने भदाणे, देऊर, मजदी, अकलाड, मोराणे, लोणखेडी या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह जोराचा पाऊस पडला. यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी वर्गाला अश्रू अनावर झाले आहेत. तसेच शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी वर्गाने भरपाईची मागणी देखील केली आहे. MDTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.